सांगोला तालुक्यातील सावे येथे महाशिवरात्री निमित्त यात्रा व विविध कार्यक्रम संपन्न झाले आहेत. दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून विविध कार्यक्रमांची सुरुवात झाली होती. यामध्ये महाशिवरात्री दिवशी श्री सावळेश्वर महादेव पालखी, कामसिद्ध पालखी, सिद्धनाथ कावड व सासनकाठी यांचा भेट सोहळा अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाला. या महापर्वणी योगाच्या यात्रा सप्ताहामध्ये दररोज विविध कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये शिवकथा, कीर्तन, भारूड तसेच धनगरी ओव्यांचेही कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सात दिवस दररोज महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते.
पोपट रामचंद्र बंडगर, सावे. लहानपणापासून या आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग असतो. माझ्या लहानपणापासून मंदिरामध्ये महाशिवरात्र, गोकुळाष्टमी हे साजरे व्हायचे, परंतु भिंतीच्या आत व्हायचे. परंतु गेल्या वर्षी गाव कमिटी, गावातली मंडळी एकत्रित आले आणि आपल्या या सावळेश्वर स्वयंभू सावळेश्वराच्या महाशिवरात्रीचा कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात संपन्न करू अशा विचाराने एकत्रित आलो आणि तो कार्यक्रम ती मिटिंग लावली आणि चांगल्या पद्धतीने कार्यक्रमात करायचं ठरलं. आणि कार्यक्रमाचं पहिलं वर्ष गेल्या वर्षी झालं आणि अतिसुंदर कार्यक्रम पार पडला. वीस ते पंचवीस हजार भाविकांनी दर्शन घेतलं. सात दिवस अन्नदान, सात दिवस प्रबोधनपर कार्यक्रम, शिवकथा, कीर्तन, भारूड अशा पद्धतीचा सुंदर कार्यक्रम गेल्या वर्षी झाला आणि तशाचप्रमाणे चालूही वर्षी खूप मोठा प्रतिसाद भाविकांचा मिळाला. मोठमोठे कीर्तनकार आम्हाला लाभले. यावेळी डॉक्टर जयवंत बोधले यांच्यासारखे मा संत परंपरेतील मंडळी आमच्या कार्यक्रमाला लाभली. ज्ञानेश्वर माऊली काकडे महाराज की ज्यांच्या मुखोद्गत ज्ञानेश्वरी आहे असे विद्वान आम्हाला मंडळी लाभले आणि अत्यंत गोड असा कार्यक्रम संपन्न झाला. आणि विशेष म्हणजे महाशिवरात्री दिवशी सर्वात मोठा आमचा भेटीचा उत्सव पार पडला. या भेटीच्या उत्सवामध्ये जवळपास तीस हजाराच्या आसपास भाविकांची उपस्थिती होती.
सर्व भाविकांना महाप्र आपल्या फराळाची सोय केलेली होती आणि सुंदर असा गोड कार्यक्रम अगदी महाशिवरात्री दिवशी भेटीचा भेटी सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. आणि सावे गावातून आम्ही ग्रामफेरी काढली आणि त्या पालख्या मंदिरात परत पुन्हा स्थानापन्न होऊन सर्वांना दर्शनाचा लाभ मिळाला. बापू हे राजकीय क्षेत्रातले जर नेतृत्व करत असतील तर त्यांचा मूळ पिंड आहे तो धार्मिक आध्यात्मिक आहे. राजकारण धार्मिक क्षेत्रातल्या मंडळीला राजकारणाचा विषय येत नसतो, तो आध्यात्मिक पिंड असल्यामुळे या धार्मिक क्षेत्राबद्दल खूप त्यांना ओढ आहे आणि त्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे. त्यांनी सहजच साव्यातल्या आपल्या श्री सावळेश्वर मंदिरास भेटी एकदा भेट दिली आणि इथलं प्रसन्न वातावरण बघितल्यानंतर खूप आनंद झाला बापूंना. आणि आम्ही बापूंचा सन्मान केल्यानंतर बापूंनी चर्चासत्रच घ्यायचं ठरवलं. त्या चर्चासत्रामध्ये बऱ्याच गोष्टीची चर्चा झाली. इतकं सुंदर ठिकाण आहे आणि काय कार्यक्रम होतात वगैरे अशी विचारणा केली. मग आम्ही सर्वसाधारण जे कार्यक्रम होतात त्या पद्धतीनं आम्ही माहिती दिली. त्या आम्ही भिंतीच्या आत आम्ही जे कार्यक्रम छोटे छोटे सर्व कार्यक्रम करत होतो, परंतु म्हणले आता असं नका करू, बाहेर पडा, आपले मंदिराचे स्वयंभू स्थान आहे, पांडवकालीन स्थान आहे, ह्याची लोक भाविकांना माहिती व्हावी असं त्यांनी आम्हाला प्रबोधनामध्ये अगदी चांगल्या रीतीने आम्हाला सांगितलं की जी आता जी मंदिरं जी प्रचलित अगदी भरपूर गर्दी असते अशी ठिकाणं म्हणजे शिर्डी साईबाबा वगैरे अशी अनेक ठिकाणं आता प्रसिद्धीस आहेत. त्यांनी प्रश्न केला की शिर्डी साईबाबा अगोदर का सावळेश्वर अग अगोदर? तर आम्हाला साहजिकच उत्तर द्यावं लागलं की श्री सावळेश्वर मंदिर अगोदर. मग इथं आपण एवढं का मागं? तर आपलाच प्रयत्न कमी पडतो. म्हणूनसाठी त्यांनी सांगितलं इथून पुढं तुम्ही प्रयत्नशील राहा आणि चांगले मोठमोठे कार्यक्रम करा असं आम्हाला प्रोत्साहन दिलं. आणि त्या प्रोत्साहनपर आम्ही गावातील मंडळींनी त्यांच्या प्रोत्साहनपर शब्दानंतर दोनच महिन्यामध्ये आमची पहिली यात्रा संपन्न झाली. यामुळे आम्ही बापूंच्या शब्दांच्या त्यांच्या मुखात जे शब्द बाहेर पडतात ते शक्तिवान शब्द त्यांच्या मुखातून पडतात. ते राजकीय क्षेत्रातले जरी असतील परंतु एक निश्चितच तो राजकीय संतही आहेत आणि त्यांचे शब्द आमच्या तर मंदिराच्या दृष्टिकोनातून शंभर टक्के सक्सेसफुल झाले आणि त्यांच्या आम्ही तसा प्रयत्न केला आणि तो आमचा प प्रयत्न सक्सेसफुल झाला आणि खूप सुंदर सोहळा हा आम्ही आता सध्याला पूर्ण पार पाडलेला आहे. आजच शेवटचा कार्यक्रम म्हणजे की सकाळी काल्याचं कीर्तन झालं. काल्याच्या कीर्तनानंतर पूर्ण गावाला पाच हजार लोकांना आज महाप्रसाद होता. दिवसभर महाप्रसाद भाविकांनी घेतला आणि सायंकाळी आपल्याच आमच्याच तालुक्यातील संदीप मोहिते यांचं जाहीर भारुडाचा कार्यक्रम होता. जवळपास सहा ते सात हजार भाविक या कार्यक्रमास उपस्थित होते आणि खूप सुंदर असा प्रबोधनपर कार्यक्रम पार पडला. आणि शेवटचा कार्यक्रम भारुडाचा झाला आणि भारूड झाल्यानंतर शोभेची दारूही त्या दारूने या कार्यक्रमाची सांगता केली. अशा पद्धतीनं कार्यक्रम संपन्न झाला.
गेल्या वर्षी यात्रा भरवली त्यावेळेस आपण पाहिलं की यात्रेच्या दृष्टीनं की दुकानं असतील, खेळणीचे दुकान असतील किंवा इतर मनोरंजनाचं साहित्य असेल ते कमी आलं होतं. यावेळेस थोडं जास्त आलं होतं. तर पुढल्या वर्षी काय होईल असं तुमचं काय मत आहे?
पुढल्या वेळी निश्चितच ह्याच्यापेक्षा जास्त प्रगती होणार. व्यापारी वर्ग भरपूर येणार आणि त्यांची विक्री ह्यावेळी चांगली झालेली आहे आणि पुढेही त्यांची पुढल्या वेळी तर आमचे उंच आकाश पाळणे आमची इच्छा आहे एकदा आकाश पाळणेसुद्धा इथे यावेत. आणि जवळपास आमच्या ह्या चार पाच खेड्यामध्ये मोठी यात्रा नाही. सांगोला शहर जवळ आहे परंतु आमच्या खेड्यामध्ये तशी मोठी यात्रा नाही आणि निश्चित हे आमच्या संकल्पनेला यश येणार. अगदी आमची सावळेश्वराची कृपा आमच्या गावावरती सर्वावरती आहे आणि शंभर टक्के मोठी यात्रा भविष्यामध्ये होणार असं शंभर टक्के विश्वास वाटतो.